काय झाले काय माहिती, कुठे दिसतच नाही हा.
अगं त्याचे मित्र तरी दिसतात का बघ ना.
तेच बघतीये, पण कुठे उलटलेत काय माहिती.
घरी तर नाही ना गेले?
बहुतेक लवकर गेले असावेत. चल उद्या देऊ आपण पैसे.
बरं चालेल, उद्या आले की देऊ लगेच.
चल.
अहो काका, काय होतं तुम्हाला? बसा इथं कट्ट्यावर बसा. ठीक आहे, पाणी घ्या. आता बरं वाटतंय ना?
हो रे बाळा, फार चांगल्या टायमिंगला आलास बघ.
अहो त्यात काय, तुमचा तोल जात्याला दिसला म्हणून धावत आलो मी.
फार चांगले संस्कार आहेत हा तुझ्यात.
बरं आता बरं वाटतंय ना तुम्हाला?
हो, आता बरं वाटते.
बरं चला, तुमचं घर दाखवा मला.
नको, जाईन मी.
अहो दाखवा हो.
अरे नाही, इथंच घर आहे जवळ, तू काळजी करू नकोस, जाईन मी.
ते काय नाही, चला दाखवा घर, मी तुम्हाला सोडतो घरी.
अरे बर बाबा, चल.
तिकडे चालू आहे.
अरे नाही, दोन शाळांचं एकदम मिळालं, परत संध्याकाळी आणि जायचं. ते वाटच म्हणजे पाच दिवस असं नाही पाच कंटाळा आला.
सुम्या, विक्याला असेल घरला, त्याला सांगूनच आपण घरला जाऊया.
ते काय पळून चाललाय कुठे?
पण त्याला सांगायला तर पाहिजे, आपली वाट बघत असेल रे तो.
हे बघ, पहिले आपण आपल्या पोटाचं बघू, मग जाऊ त्याच्याकडे.
होय, ते बी आहेच रे. अरे माझ्या पण पोटात कावळं ओरडाल्यात.
होय ना? वय गप गुमान घराकडे जा, संध्याकाळी भेटू त्याला.
होय. बर बर, मी जातो, संध्याकाळी विक्याला कट्ट्यावर घेऊन येतो. तू पण ये घर काय.
ये ये.
हा ठीक आहे, चल.
हो, अहो काय झालं?
नाही, थोडी चक्कर आली होती.
अहो पण कशामुळे?
अहो काही नाही काकी, थोडीशी चक्कर आली होती, त्याच्यामुळे तोल सावरत नव्हता, पण आता ठीक आहे ती.
आई, काय झाले बाबांना?
हम्म. आता तूच विचार बाई.
बाबा, काय होते तुम्हाला?
काही नाही बाळा, पित्ताच्या त्रासामुळं थोडी चक्कर आली होती. अरे तू उभा का, बस ना.
नाही नको काका, जातो, काम आहे थोडं.
थांब ना, चहा करते, चहा घेऊनच जा.
बस.
माऊ, तू चल बाळा, तुला चहा देते.
बरं काका, येतो मी, काळजी घ्या स्वतःची.
हो, घेतो काळजी आणि thank you.
हां ठीक आहे काकी, येतो मी.
हम्म. निघालास बाळा?
हो बरं.
येत जा हा परत.
अगदी वेळेवर धावून आला बघ.
आपलीच वेळ चांगली म्हणायची. अहो पण कोणाचा आहे हो हा मुलगा?
कुणाचा मुलगा काय माहीत नाही, पण सुसंस्कारिक आहे.
बाबा, फ्रेश व्हा ना लवकर, पटकन जाऊन येऊया दवाखान्यात.
हो हो.
विक्या, ए विक्या.
आलो रे.
काय रे बाळ, काय काम काढलेस?
काय नाही होता त्या, सहज आलो होतो विक्याकडं.
मीच बोलवलं तात्या त्याला, म्हटलं बोलत बसू कट्ट्यावर. आल्यावर जेवू आपण.
ठीक आहे.
सुक्या येईल, 2 मिनिटं थांब, मी जाऊन येतो जरा.
बरे या.
अरे ते अजून तयार नाही माझं पूर्ण.
माझी वय
मग देतो की पूर्ण झालं की रे, सांगतो मी तुला.
काय झालं रे? काय बोलत आता?
म्हटला आता तिकडे काम करतोय म्हणून तर चार पैसे इकडे पाठवतोय.
मग रे आता
सुम्या, अरे खरं काय ते सांग की सरळ सरळ. कशाला उगाच चेष्टा करतोस त्याची? दादा येणार म्हणून सांगितलं म्हणून सांग की.
दादा येणार आहे?
हा.
सुमिया तू पण लेका.
अरे अरे तुझं तोंड बघायचं होतं रे मला.
लेका आले बीपी वाढला माझा. काय करता?
काय
बीपी म्हणजे ब्लड प्रेशर, समजलं?
मला बी इंग्लिश येते काय?
वय येतंय. कसं पास होत आले रे आतापर्यंत हे?
कुठलं पास होते मास्तरांनी कटाळून कटाळून याला पुढे ढकललंय.
नाहीतर काय,
जाऊ दे एकदा पहिला म्हणजे.
हो बहुतेक तसंच झालं असणार, नाहीतर हे काय पास होतंय.
आता माझ्या डोक्यात जाऊ नका, मी स्वतः अभ्यास करून पास झालोय. हा
वय अभ्यास करून पास होतोय. बघ की आता कॉलेजला काय दिवं लावतोस ते.
बघ की मग काय दिवं लावतोय ते.
बघतोस की मग.
बरं ते जाऊ दे. दादा काय येतो बोलला रे?
तसं काय बोलला नाही, पण आता तिकडची कामं आवरतो म्हणला आणि येतो म्हणला लवकर.
आणि काय काय नाही
काय नाही तेवढंच. हा, आणि दोघांना म्हणजे बरं आहे म्हणून सांगायला सांगितलं.
बर बर चल जाऊया, वेळ वालाय खूप.
चल उशीर झालाय. होय, आणि या गाडग्याला लवकर घरला जा म्हणावं, नाहीतर रातभर फिरत बसेल इकडे तिकडे. <laughs>
तू उद्या कट्ट्यावर जे तुला सांगतो.
ए चल चल जा.
बर चल,
आपण ठीक आहे, जा जा, मी दुकान बंद करून येतो. हा जा जा.
व्यवस्थित घरी जा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. ती बाजूवाली बघ, बाजूवाली.
काय बघायचं तिला, सरस्वती आहे ती.
अरे सरस्वती नव, ती बाजूवाली आयटम बघ, बाजूवाली. हा
ए तुझ्या नादा पाय कवा तर मार खायला लावशील आम्हाला.
मुलं आहेत ना, थोडी मला विचित्रच वाटत.
म्हणजे?
म्हणजे त्यांचं बोलणं वागणं बरोबर वाटत नाहीये मला.
बरं, एवढ्या लवकर शेताकडे जाऊन काय करायला?
अरे रोजच की शेताकडे जाऊन चक्कर मारायची आणि वैरणीचा पिंडा घेऊन यायचं.
मला काय इथे इज्जत काढाय बोलवलीस?
इज्जत काढण्यासाठी ना ती आधी असावी लागते.
आणि मी
आणि हा नमुना.
ल मु ना.
काय त्याची आई नाही?
नाही.
अरे वा, ही तर फारच आनंदाची गोष्ट आहे.